साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महाविद्यालय व्यक्तिमत्व विकासाचे केंद्र डॉक्टर प्रविण चौगुले. हलकर्णी महाविद्यालयात नवागतांचं स्वागत. हलकर्णी येथील दौलत विश्वस्त संस्थेचे यशवंतराव चव्हाण महाविद्यालय व गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालयात दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस शैक्षणिक वर्षातील बी ए, बी कॉम व बी एस सी भाग एकच्या नवागत विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ व महाविद्यालयाच्या नव्याने उभारण्यात आलेल्या स्वागत कमान उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून डी आर माने महाविद्यालयाचे माजी प्राचार्य व कॅम्पस संचालक डॉक्टर प्रविण चौगुले उपस्थित होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील हे होते.
यावेळी डॉक्टर चौगुले म्हणाले, पायात बळ आणि मनात खळबळ ही करिअरसाठी आवश्यक आहे. गरिबी आणि शिक्षणाचा संबंध नाही. ज्ञान हेच गरिबीचा अंधार घालवणारे दिवा आहे. स्वतःला ओळखून डोळसपणे पुढील प्रवास करावा. आयुष्यात प्रत्येकाने आवडीच्या एका तरी क्षेत्रात नैपुण्य मिळवावं. प्रास्ताविक व कार्याचा आढावा प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर यांनी घेतला. महाविद्यालयातील विविध विभागाची माहिती नॅक समन्वयक डॉक्टर राजेश घोरपडे यांनी दिली. तत्पूर्वी प्रमुख पाहुणे व मान्यवरांच्या हस्ते फीत कापून स्वागत कमान उद्घाटन झाले. रोपारोपण करून कार्यक्रमाला प्रारंभ करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात गोपाळराव पाटील म्हणाले, गरिबी श्रीमंतीपेक्षा मेहनतीला महत्त्व आहे. वाचनाने आपण समृद्ध होतो. मेहनतच यश मिळवून देते. धाडस, नाविन्य आणि कष्टानेच करिअर घडतं. यावेळी प्रथम वर्षातील विद्यार्थ्यांचे स्वागत करून त्यांच्या यशस्वी भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी निंगाप्पा बोकडे यांचा अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या तालुका कोषाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष व सांस्कृतिक विभागाने केलं होतं. सूत्रसंचालन प्राध्यापक प्रदीप बोभाटे यांनी केलं, तर आभार प्राध्यापक यू एस पाटील यांनी मानले. या कार्यक्रमाला संस्थेचे संचालक, प्राध्यापक वर्ग, पदाधिकारी, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.